नमस्कार मित्रांनो, मी संतोष वाघमारे. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट ओ मध्ये. मित्रांनो, पी एम ए वाय म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार चोवीस पंचवीस ची नवीन यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. ती यादी कशी डाउनलोड करायची, त्या यादीमध्ये तुमचे नाव कसे पाहायचे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला इथे यायचं आहे क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये येऊन R H reporting dot N I C dot in या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. तर या वेबसाईटवर येऊन तुम्हाला एकदम शेवटला यायचं आहे आणि ते बेनिफिशरी डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशन यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा स्टेट सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही कोणत्या राज्यामध्ये असता, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, केरळ. तर आपण इथे महाराष्ट्र सिलेक्ट करू. तुमचा जो काही जिल्हा आहे तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जिल्हा इथे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तालुका तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आता इथे तुमचा जे काही गाव आहे ते गाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर आपण गाव सिलेक्ट करूया. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आणखी एक तुम्हाला खाली ऑप्शन येईल, म्हणजेच तुम्हाला कोणत्या वर्षाचा रिपोर्ट पाहिजे, म्हणजेच आपला इथे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची नवीन यादी आपल्याला पाहिजे. तर आपण दोन हजार चोवीस पंचवीस वर क्लिक करूया. आणि तुम्हाला कोणत्या योजनेसाठी कोणत्या योजनेची तुम्हाला लिस्ट पाहिजे, म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, I A Y new construction, all central scheme, तुम्हाला इथे सर्व स्कीम जे घरकुल योजनेचे आहेत ते इथे दिसणार आहेत. आपल्याला इथे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी सिलेक्ट करायचं आहे. तर ग्रामीणसाठी आपण इथे सिलेक्ट केल्यानंतर इथे आपण कॅप्चा कोड आहे तो त्या-, त्याचा आन्सर आपल्याला इथे द्यायचा आहे. आन्सर दिल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. मित्रांनो, सबमिट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमच्या गावची लिस्ट इथे आलेली आहे. तर ती लिस्ट तुम्हाला इथे डाउनलोड पी डी एफ यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर तुमची पी डी एफ इथे ओपन होईल किंवा डाउनलोडमध्ये पण तुम्ही जाऊन ओपन करू शकता. तर अशा पद्धतीने तुमच्या गावची लिस्ट जी आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या लिस्टमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. जर तुमच्या लिस्टमध्ये नाव आलेले असेल तर तुम्हाला पण जर ग्रामीण असाल तर एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला मिळतील नवीन घर बांधण्यासाठी, आणि जर तुम्ही शहरी असाल तर तुम्हाला दोन लाख तीस हजार रुपये मिळणार आहेत तुमचे घरकुल बांधण्यासाठी. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.